मोऱ्या सगळ्या होत्या ना तितक्या पण निवडून काढल्यात बघा एका साईडला.
लगेच शिजतात ते.
मासे आहेत बारीक आणि त्याच्यानंतर फ्राय केलेले खेकडी. ताट एकदमच भारी वाढून आले. तर या जेवायला आता आम्ही जेवायला बसलोय. तर आजच्याला ना भरपूर दिवसानंतर आहे ना बारीक माशांना झोळून मासे पकडायला आलोय. मुऱ्या मासे मेन मुऱ्या काय भेटत नाही आपल्या साईडला ना, कोणत्या साईडला मुऱ्या भेटत नाही त्या साईडला झोळायचंय. आणि तिकडे ना बारीक बारीक मोऱ्या तर जोपर्यंत ना जास्त मोऱ्या काय भेटत नाही तोपर्यंत ना आजच्याला अख्खे दिवसभर झोळायचंय.
दिसतात तर पिंकी
आणि इकडे केली सुरुवात, हा तयारी केली, उतरायचं आता पाण्यामध्ये. आणि पाटी घेतली. इकडे बघा खाली झोळण पण आहे. तुम्हाला ना मासे दाखवतो, इतके मासे आहेत ना हे बघा पाण्यामध्ये. आणि असं तर वाटतंय की मासे भेटणार आहे झोळणाला. हे बघा इकडे ना पिंकीने झोळण आणलंय आणि एवढ्या जागेमध्ये ना मांडून घ्यायचंय. इथं सुद्धा ना भरपूर मासे दिसतात खाली. तर आता बघू पहिल्या झोळणामध्ये किती मासे येतात, त्याच्यावरून आपल्याला लगेचच आहे ना समजन. दोन झोळणे आहेत बघा, आईजवळ आहे ना अजून एक आहे आणि या साईडला बघा एक झोळण आहे ना लावून घेत आणि अजून सुद्धा ना ते पण लावून घ्यायचं असंच. आणि हे सगळ्यांना हो जागा आहे ना कोंडून घ्यायचं. आणि हे बघा या सगळ्यांना दगडी डायरेक्ट आहे ना उलट्या पालट्या करायच्या. त्याच्यानंतर आहे ना सगळे मासे ना पळतील ह्याच्यामध्ये झोळणामध्ये. पदरावरती दगडी ठेवून घेतलं ते बघा. आता आहे ना चांगलं दिसतंय. हे असं गंडूळ झालं ना मग दिसायचं नाही. हे बघा अशा आहे ना दगडी ठेवल्यात पदरावरती, जमिनीवर थांबलाय बघा पदर. या कोपऱ्यावर ना असं तिथपर्यंत घेतलंय बघा झोळण. आणि दुसरे ना मोठे मासे तर आपण पकडू शकतोय, ते तर भेटतात. हे मासे ना बारीक मासे काही भेटत नाही जास्त. आणि हे असे त्याला मेहनत असते, हे झोळणं लावणे ना ते पकडायला लागतात मासे. आणि काय ठिकाणी तर भरपूर येतात, काय ठिकाणी मासे काही भेटत नाही. तर बघू इथं तर दिसतात मासे, पण झोळणामध्ये आहे ना ते पळायला पण पाहिजे. झोळणामध्ये ना पळलं तर मग आपल्याला ते भेटतील मासे. आता आहे ना झोळणं लावून घेतल्यात. हे बघा अशा एकदम भारी दगडी पण लावून घेतल्यात झोळणावरती. बघा पदर आहे ना खालचा, त्याच्यावरती अशा लाईनीत बघा दगडी ठेवल्यात. आणि मासे आताच त्याच्यामध्ये ना झोळणामध्ये जायला लागल्यात. त्या साईडला बघा ते खालनं असं चोळायचं.
उचलून घेतलंय आता झोळण पहिलं. आले का नाही मासे?
आलेत मासे. आल्या ते काय
मुऱ्या आहेत.
मुरे आहेत, दुसरे पण आहेत.
इकडं बघू आलेत का नाही मासे.
मासे तर आल्यात, वाटलं नव्हतं की मासे येतील, पण मासे ना आल्यात आणि ते पण एकदम भारीतले मासे आल्यात. म्हणजे मोरे आल्यात मेन म्हणजे मोरे मासे आणि इतर दुसरे पण मासे आहेत. मेन म्हणजे ना मोऱ्या तर आल्यात. ते ह्याच्यात बघ बरं विचारून त्यांना.
आले का नाही मुरे मासे?
आल्यात.
बोल.
आहे का नाही मासे?
आहेत.
कुठं दाखव बरं मासे.
हे काय दगडे काढायला लागतील त्यातल्या आधी.
ह्याच्यामध्ये ना आल्यात मासे, ये बरं दाखव जरा.
काय
हे बघा ह्याच्यामध्ये आहे ना नुसत्या मुऱ्या जास्त करून आल्यात, मुरे मासे आहेत. खाली तर आहे ना मुरे मासे बसल्यात. हे बघा इतके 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 यायला लागले ना मासे तरी सुद्धा ना भरपूर भेटणार आहे. आणि अजून सुद्धा असंच वरती जायचंय झोळी झोळीत, तर मग मासे तर भेटणार आहे. पहिल्या झोळणाला बघा, या वर्षातले पहिलेच बघा झोळून पकडलेले मासे आणि हे इतके तर आलेत.
किती झाले मासे आता?
हे काय एवढे झाले ना, मुरे आहेत, मळे मासे.
पहिल्या झोळणाचे एवढे मासे झाल्यात.
पाटीमध्ये ठेवून घ्यायच्यात आता.
आता आहे ना पाटी पण आणली आणि हे बघा त्याच्यामध्ये ना फडकं खाली हातरलंय पाटीमध्ये, कारण तर आहे ना एकदमच बारीक मासे आहेत ते आणि मग ते ह्याच्यामध्ये जे ना अडकतात, तर असं फडकं हातरून घ्यायचं पाटीमध्ये.
कसे देत मग
मुरे मासे आहेत आणि दुसरे पण मासे आहेत. हे बघा इतके,
थांबे सकता.
हे बघा एकदम भारीतले मासे, जास्त करून आहे त्याच्यामध्ये मुरे आहेत. आणि बघू आता पहिलं झोळणाला इतके तरी भेटलं, तर आता इथून पुढे ना अजून सुद्धा आहे ना झोळणं आम्ही झोळणार आहे. ह्या साईडला सुद्धा आहे ना जागा आहे तिकडे अजून पुढं, जिथपर्यंत जागा आहे ना तिथपर्यंत झोळणार आहे. नाहीतर या साईडला सुद्धा ना खालच्या बाजूला सुद्धा बराचसा जागा आहे, तिकडे पण जाणार आहे आम्ही. आता आहे ना ह्या मोठ्या दगडींच्या पलीकडे ह्याच्यामध्ये आता झोळायचं आहे. मी ह्याच्यामध्ये आहे ना एखाद्या वेळेस दोन झोळणं होणार आहे, कारण तर बघा ह्या साईडला सुद्धा एक झोळण लागू शकते आणि या साईडला सुद्धा, ह्या गावतांना सुद्धा ना मासे बसलेले असतात. या साईडला आहे ना रुंदी जरा कमी आहे, पण थोडं ना खोल पण आहे. एखाद्या वेळेस आहे ना ह्याच्यामध्ये मासे असते. परत एकदा ना इथं झोळण लावून घेतो आम्ही पहिलं, तर त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय.
दुसरं झोळण उचलून घेतलंय आता.
खेकड आलाय ना मोठा. कचरा काढायचा आहे ना.
कचरा घ्या काढून आता. एक खेकड पण आहे तिथं, खेकड पण आली एक.
ह्याच्यामधले हे इतके
त्याच्यामध्ये एक खेकड आले आणि त्याच्यामध्ये एक आहे बघा इथं.
खेकडे ना मोडून घेतोय
वर तर नाही बांधू.
आता ना. ह्याच्यामध्ये सुद्धा थोडे मासे भेटलेत, ते आता आहे ना पाटीमध्ये घ्यायच्यात काढून.
मंगा शेवटी तेवढेच आहे ना हे पण मासे मस्त सापडले.
हा थांब पाटीमध्ये ना वाटत्या वेळेस दाखवू.
हा.
दोन खेकडे होते ना त्या पण घेतल्यात आणि त्या पण आहे ना एखाद्या वेळेस भाजू किंवा कालवणामध्येच टाकू, बघू आता जसं जमन तसं करू. आता आहे ना तिसरं पण झोळण आहे ना लावून घेतलंय आणि हे सगळ्यांना हुसाकलंय सुद्धा. त्याच्यामध्ये ना बरेचसे मासे होते तर पळालेत आता झोळणाक. तर बघू झोळणामध्ये जातात का नाही मासे. त्याच्यामध्ये ना लय होते, लय मासे होते. सगळं हुसकून तर घेतलं, आता उचलून पण घ्यायचंय आता. आता आहे ना तिसरं सुद्धा बघा झोळाने ना उचलून घेतलंय आणि त्याच्यामध्ये सुद्धा ना बरेचसे मासे आलेत ह्या गावताचे.
खेकडी बघा या साईडला आल्यात बघा.
खेकडे किती आहेत?
चार हाय, चार.
4 इतके खेकडे आलेत बघा.
हा. या अशा बारीक झिंग्या पण आल्यात.
ह्या झिंग्या सुद्धा आल्यात बघा, झिंग्या पण आल्यात. आणि या झिंग्यांचं ना एखाद्या वेळेस आपण वेगळं बनवू काहीतरी रेसिपी. बघू आता आपल्याला वेगवेगळे ना बनवायला जमतंय का रेसिपी दोन. हे बघा इथं सुद्धा आहे ना दोन खेकडे आल्यात. इकडे ना थोडे मोठ्या साईजचे आलते. त्याच्यामधला कचरा घेतलाय काढून आणि मासे बघा किती आल्यात. हे मासे ना एकदमच कमी झालेत आपल्या साईडचे तर. आणि खेकडे बघा
खेकडीलाही आल्यात. पाच सहा आहे.
5-6 आहेत ना.
हा.
एक चिलापी पण आली बारीक. आणि इथं आहे ना मरळ आणि मासा आहे, डोक मासा असणार आहे तो. आणि ह्या साईडला बघा खेकडे किती आहेत. सगळ्यांना खेकडे ह्या कोपऱ्यामध्ये जाऊन बसल्यात बघा.
हे बघा किती खेकडी.
हा हा लय खेकडे आल्यात.
ते गावात होत ना त्याला आल्यात खेकडी.
हा त्या गवताला ना खाली खेकडे बसतात.
गावतामध्ये असतात. पिशवी लागत ना.
झोळणाला सुद्धा आहे ना बऱ्याचशा खेकडे आल्यात. आता आहे ना भरपूर खेकडे आल्यात, ते ना सगळ्यांना तोडून घेतोय मी, कारण तर आहे ना त्याची पण रेसिपी बनवू नदीवरतीच आणि हे लहान माशांची पण. हे बघा ही साईज आहे,
मोठं का नांग्या टाकायचं नांगरले.
घे चल तोडून. मी पण घेतो आता हे खेकडे ना मोडून घेतोय. हे बघा शालू पण आहे ना मोडायला लागले.
नांग्या पण मोडू.
आता आहे ना थोडं खालच्या बाजूला आलोय, मासे पकडून झाले त्या साईडचे. आता बघणार आहे या साईडला. ते बघा सगळे झालो आम्ही. आणि इथून आहे ना तिकडे पलीकडे जायचंय, कारण तर आहे ना तिकडे एकदमच भारी जागा आहे, कचरा नाही काय नाही. तर पलीकडच्या साईडला जाणार आहे या पाण्याच्या पलीकडं. आणि त्या साईडने सुद्धा आहे ना पाणी आहे. आणि बघू जमलं तर अजून सुद्धा आहे ना एक झोळण आहे ना आम्ही एवढ्या जागेमध्ये ना झोळून बघणार आहे.
इथंच थांबायचं आणि एकदमच भारी जागा आहे बघा. इथं चांगले दगड आहेत ह्या पाण्यामधल्या आहे ना, इकडं पुरामध्ये ना ह्या आल्या असणार आहे, तर इथं आहे ना जागा झाल्या बघा थांबायला मस्त. आता आहे ना थोडं वेगळं झोळून बघणार आहेत, कारण तर आता आहे ना मोऱ्यांसाठी नाही झोळणार, आता आहे ना जे वरतून मासे फिरतात ना त्यासाठी आहे ना झोळणार आहे. आता आई, पिंकी आणि शालू तिघी जणी जाणार आहे पाण्यामध्ये. आता तुम्हाला दाखवतोय त्या माशांना आहे ना एकदम घाय करायला लागते, नुसते ना असे वरतून आहे ना फिरत असतात, तर ते मासे ना झोळायच्यात. आता आता बघा ह्या साईडला आहे ना कोपरा कोंडून घ्यायचंय आणि एकदम फास्टमध्ये घ्यायला लागते ते झोळण. ते आपण मोऱ्यांसाठी कसं एक जागेवरतीच ठेवतोय, पण हे तसं नाही, हे असं आहे ना वडीत घ्यायचंय आणि हुसकायचंय बघा. ह्या कोपऱ्यामध्ये ना मासे असणार आहे, ते आता हुसकून घ्यायच्यात. आता मी पण उतरतो या साईडने, मग सगळे ना मासे पळतील. हे बघा मासे पळायला लागल्यात ते या साईडला.
हुसका पटापट मासे.
हे तिकडं वडा तर खाज लागेल लगेच. वड तिकडं, तिकडं वड चालणार.
चला बघू मासे किती आल्यात ते.
आल्यात मासे,
आल्यात का मासे?
लय आल्यात,
सोड, खाज सोड तिकडं. ते जा पाताळ झाला. एक यावं. हा, किती आले
लय आल्यात ते बघा किती मासे मासे सफेद मासे आहेत नुसते ते.
झारू ना जेवढे.
आणि हे माशांचं नाव सांग बरं पिंके.
त्याला उप्याळ म्हणतात. काय प्याळ
काय म्हणतात?
उप्याळ.
म्हणजे दांडवणी सारखंच असतं ते बारीक.
ह्याला ना काहीच उशीर लागत नाही, फक्त ना 2 मिनिटं फक्त झाले असन.
हात खाल कर जरा. तसं ते मुरे माशाला झोळून हे करायला लागते ना.
हा लय उशीर लागतोय आणि सगळे ना ते एकदम खाली ना हाताने चोळून पण घ्यायला लागते ते
लय पळते ते मासे, माग लागायला लागतं त्यांच्या.
जोळण घेऊन ना.
हा, झोळण घेऊन माग लागायला लागत.
पण हे खायला एकदमच भारी असते ते.
पोट नाही फोडायचे काय नाही, नुसतं धुवायचं आणि बनवायचं.
बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा मासे बघा किती भारी दिसतात हातावरती बघा.
पाटे नव्हते आणले आता. मासे ना विकायला तर काय भेटले नाही, पण कालवणाला एकदमच जास्त मासे भेटले. ते कालवण आहे ना भरपूर कालवण होणार आहे. त्याच्यामध्ये ना खेकडे पण भेटलेत बारीक बारीक. तर खेकड्यांचं सुद्धा ना जमलं तर एखाद्या वेळेस बनवू आपण, नाहीतरी मासे पण भेटलेत. मुऱ्या थोड्या आहेत आणि दुसरे मासे आहेत सफेद मासे. तर एकदम भारी रेसिपी होणार आहे. भात पण बनवायचा अजून आणि कालवण. तर आलो, आई तिकडे गेली सरपण आणायला. हे बघा इथंच थांबायचं आणि एकदम भारी रेसिपी बनवू आजच्याला, या वर्षातली पहिल्यांदाच झोळून माशांचे. त्यांना मासे बघा निवडून घेतात एका साईडला ना, मुऱ्या आणि झिंगे आहेत ना ते एका साईडला निवडून घ्यायच्यात आणि सफेद मासे साईडला. तर आता आणलेलं दाखव रे पिंके.
हे बघा.
हे बघा इतके मासे भेटलेले आताचे, ते पण एका झोळणाचे बघा. आणि ह्याच्यामध्ये ना एक पण मोरी भेटणार नाही, कारण तर आहे ना मोऱ्याने खाली असतात बसलेले आणि हे मासे ना वरतून फिरतात. मोरे बघा ह्या साईडला निवडून काढल्यात, गोडवे मासे, मोरे आणि झिंगे. ह्याच्यामध्ये सुद्धा ना बरेचसे आहेत अजून. त्या साईडला बघा शालू ना आता चूल पेटवायला लागली. आता आहे ना पटापट आता काम करायच्यात आणि भात घालायचे पाहिलं तर तुम्हाला आहे ना मासे दाखवतोय.
चालली या पाणी.
हे बघा मोऱ्या सगळ्या होत्या ना तितक्या पण निवडून काढल्यात बघा एका साईडला. हे बघा इतक्याच भेटल्यात.
धर आले माझा.
आणि ह्याच्यामध्ये हे मासे, परत ह्याच्यामध्ये पण असले आहेत मासे आणि मोठे मोठे आहेत. आणि तितके खेकडे आहेत एका साईडला खेकडे आहेत. बरेच खेकडे पण भेटले जोहणालाच. आणि या खेकडे ना खायला एकदमच भारी असतात, बारीक बारीक जरी असले ना तरी चव एकदम भारी असते त्याला. तर आलोय बघा खेकडे ना साफ करून घ्यायच्यात आता. ह्या इतके खेकडे आहेत आणि त्यांच्या ना नांग्या काय घेतल्या नाही, फक्त नांगुडेच घेतल्यात. आणि या साईडच्या ना खेकडे इतकी साईज असते, जास्त काही मोठी पण नसते.
वरची घाण सगळी काढायला लागती.
हा त्याच्यामध्ये ठेवल्यात ना.
हा, याच्यातच ठेवल्यात ताटात.
घे साफ करून हे ना सगळे घे साफ करून, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय. बघा मस्तपैकी आहे ना मासे पण साफ करून झालं. आणि हे बघा किती भारी दिसतात बघा सगळे मासे बारीक बारीक. आणि आता ह्यांचे जे ना रेसिपी बनवायची, याच्यानंतर इकडे खेकडे आहेत.
आणि इकडे ना समांताला एक मासा दिलता भाजून, जो चिलापी मासा भेटलेला एक. आणि भात झाले ना आता.
हा भात झालाय, हे बघा.
मस्त भात झालाय.
मिरच्या टाकून घेते, कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो पण चिरून घेतलाय.
तेल वाटून घेतलंय आता. आणि पहिलं तर खेकड्याचं कालवण बनवून घेणार आहे. हे तर खेकडे, अद्रक लसूण पेस्ट टाकून घेते, हळद, ते चिकन मसाला, ते गरम मसाला, एक कांदा मसाला आणि एक मिरची पावडर. थोडी कोथिंबीर पण टाकून घेतली. मस्त आता कांदा शिजून झालाय. आता खेकडी टाकून घेते लगेच. किती भारी दिसतंय ना. हा.
हे बघा खेकडींचं कालवण पण झालंय आणि बघा किती भारी दिसतंय. आता आहे ना ते पण एकच कडे आहे, त्याच्यामुळे ना ताटामध्ये घ्यायचंय काढून ते, कारण तर ह्याच्यामध्ये ना अजून माशांचं कालवण बनवायचंय, मुऱ्या माशांचं. हे बघा इतकं झालंय. आता ह्याच्यामध्ये मुऱ्या मासे बनवायच्यात. हे बघा हे आहे ना, हे भरपूर मासे आहेत. हे बघा मोठं ताट आणि ते पण बघा फुल भरून आहे, दिसतात बघा किती भारी दर्गे. आता आहे ना ह्याच्यामध्ये सुद्धा सगळं काय घेतलंय,
हे इथं घेतलंय कांदा, टोमॅटो, मिरच्या, लसूण.
हा, आणि सगळे ना जास्त जास्त घेतलंय ना आताच्या वेळेस माशांमध्ये.
हा, लसूण टाकून घेत,
हा,
कांदा पण टाकते लगेच. मिरची घेतली, उभी चिरून घेतली ती.
ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना सेम मसाले घ्यायचे टाकून, जे खेकडेमध्ये वापरले ना तेच ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना टाकायच्यात.
ह्यो माशाचा मसाला आहे.
माशाच आहे ना, सगळे ना मसाले घेतले टाकून त्याच्यामध्ये.
हा,
आणि बघा आता सगळे मसाले चांगले शिजलेत. आता आहे ना मासे घ्यायचे टाकून इतक्यातच. भरपूर मासे आहेत आणि डायरेक्ट आहे ना हे मोठं ताट आहे आणि ते बघा भरून आहे डायरेक्ट.
चवीला माशाने एकदमच भारी असतात हे. आणि ते पण आहे ना नदीवरतीच जर बनवलं ना तर एकदमच भारी बघा. आणि आता आहे ना फक्त कालवण बनवायचं बाकी आणि ते झालं ना तर इथं जे ना जेवायला पण बसायचंय.
आणि टाइम लागत नाही माशाला या बारक्या
हा, या मासे शिजायला टाइम लागत नाही.
लगेच शिजते ते.
बघा सगळे ना मसाले लागले ते माशांना आता.
पाणी ओतून घेते लगेच.
बघा भरपूर दिवसानंतर आहे ना नदीवरती लहान माशांची रेसिपी, ते पण त्याच्यामध्ये मुरे मासे पण आहेत.
उतारून घेते आता लगेच.
बघा कालून झालंय. आणि ही बघा माशांची रेसिपी, लहान मासे आहेत, मुरे मासे आता आहे ना सगळे ताट घेतलेत वाढून. हे बघा आजच्याला ना एकदम मोठी मोठी ताट आणल्यात. मासे आहेत बारीक आणि त्याच्यानंतर फ्राय केलेले खेकडी.
हे घ्या.
बघा आईला दिलंय तिकडे ताट, रोहिदासला पण दिलंय आणि इथं शालू जवळ पण आहे. आता मी पण बसणार आहे, मी तिथं बसतोय त्या साईडला. बघा माझं पण ताट आलंय आणि तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा किती भारी ताट आलंय, भात आहे आणि त्याच्यानंतर हे मासे आहेत, मुरे मासे आहेत इकडं, इकडे खेकडी फ्राय आहे. बघा बघा आता एकदमच जवळ बसलोय आम्ही जेवायला. हे बघा ताट एकदमच भारी वाढून आल्यात. लय दिवसात नाही ना हे मासे बनवल्यात आज चला नदीवरतीच. लहान मासे काही भेटत नाही, ते लांब लांब जायला लागते पाकड. तर या जेवायला आता आम्ही जेवायला बसलोय. हे बघा आलंय, रोहिदासनी केली सुरुवात. कसं झालंय?
बारीक बारीक मासे आहेत, खाऊन बघतो आता. लय भारी लागतंय.
पहिल्यांदाच मासे खातोय आम्ही लय दिवसातून. बारीक बारीक मासे एकदम मस्त लागतात, मुरे मासे.
आता ना जेवण पण झालंय मस्तपैकी, भरपूर आचार्याने जेवण केलंय. कारण तर आहे ना लहान माशांची इतकी भारी रेसिपी होती ना, तर बऱ्याच दिवसानंतर आहे ना ते पण मुरे मासे पण होते, खेकड्यांची फ्राय होते. तर चला इथून पुढे ना जास्त काय दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.